राजकीय पक्ष बऱ्याच लोकांच्या नजरेत चांगले असतात, बऱ्याच लोकांच्या नजरेत वाईटही असतात. लोकांच्या अपेक्षा उमेदवाराचा वर्तनशील स्वभाव आणि त्यांनी केलेल्या कामगिरीवर अवलंबून असतो. लोकांना उमेदवाराने पूर्वी केलेल्या कामांवर विश्वास असतो. जर उमेदवाराने लोकांसाठी चांगले काम केले असेल तर त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टिकोन असतो आणि जर काम न करता फक्त मोठ्या घोषणा करणाऱ्या उमेदवारांवर लोकांचा विश्वास बसत नाही. उमेदवार सामान्य माणसांच्या अडचणी समजून घेण्यासाठी कसा पुढाकार घेतो हे लोकांसाठी महत्त्वाचं असतं. अहंकारी किंवा निष्क्रिय स्वभावाचे उमेदवार लोकांना आवडत नाहीत. फक्त निवडणुकीच्या वेळी सक्रिय राहून नंतर गायब होणारे उमेदवार लोकांच्या विश्वासाला तडा देतात. सामान्य माणसे अशा उमेदवारांवर टीका करतात जे प्रामाणिक नसतात. आपले राजकीय भवितव्य आजमावण्यासाठी विधानसभेच्या मैदानात उतरलेल्या 4000 उमेदवारांपैकी तब्बल 19% उमेदवारांवर बलात्कार, महिलांवरील अत्याचार, हत्या, हत्येचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यांची तक्रार आहे आणि अशा प्रकारे 29% उमेदवारांवर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं समोर आलेलं आहे. भाजपवर 102, काँग्रेसवर 59, शिंदे शिवसेना 52, उद्धव ठाकरे शिवसेना 63, अजित पवार NCP 32, Sharad Pawar Rashtrawadi 52 एवढे महाराष्ट्रातील गुन्हे दाखल आहेत. राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना उमेदवारी देताना अन्य व्यक्तींना उमेदवारी का दिली नाही याचं स्पष्टीकरण देण्याचे तसेच उमेदवारांवरील गुन्ह्याच्या तपशील जाहीर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाला दिले आहेत. निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना आदेश दिले आहेत. राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी आदेश देण्यात आले असले तरी राजकीय पक्ष मात्र कोणत्याही निकषांपेक्षा जिंकण्याची शक्यता असलेल्यांनाच प्राधान्य देत असल्याचं राज्यातील विधानसभा निवडणुकीतून स्पष्ट झालं आहे. DR संस्थेच्या राज्यातील निवडणुकीबाबतच्या ताज्या अहवालानुसार 288 मतदारसंघात 204 महिलांसह 4135 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 204 महिला उमेदवार असून 48 उमेदवारांकडे साधे पॅन कार्ड नाही. 47% उमेदवारांचे शिक्षण जेमतेम 12वीपर्यंत झालेले असून 47% उमेदवार पदवीधर किंवा कमी शिक्षण झालेले आहेत.